श्री स्वामी समर्थ. अमावस्येच्या दिवशी जर नदीत आंघोळ करणे आणि पितृतर्पणाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पितरांच्या निमित्ताने तर्पण केल्याने पितृदोष दूर होतो तथा मनुष्याची प्रगती होण्यास मदत मिळते. ज्योतिषशास्त्रात देखील अमावस्याचे विशेष महत्त्व आहे. मान्यता अशी आहे की या दिवशी करण्यात आलेले उपाय टोटके विशेष फलप्रद प्रदान करतात. म्हणून जीवनात येणाऱ्या अडचणींना दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी निम्न उपाय. अमावस्येच्या दिवशी आपल्याला जे उपाय करायचे ते खालीलप्रमाणे. पहिला उपाय, अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी केल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्यात. गोळ्या तयार करताना देवाचे नामस्मरण घेतले पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या मासोळ्यांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बरेच अडचणी दूर होऊ शकतात. दुसरा उपाय, या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घाला. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल आणि पुण्यकर्म उदय होतील. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतील. उपाय तिसरा, ज्यांना कालसर्प दोष असेल त्या व्यक्तींना अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणांना घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. उपाय चौथा, अमावस्येच्या रात्री 5 लाल फूल आणि 5 जळत असलेले दिवे वाहत्या नदीत पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. उपाय पाचवा, अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने ती खाल्ली तर त्या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होतील. उपाय सहावा, या दिवशी कोणत्याही प्रकारचं मद्यपान, दारू इत्यादी मादक पदार्थांचे सेवन नाही केले पाहिजे. उपाय सातवा, अमावस्येच्या दिवशी भुकेल्या प्राण्यांना भोजन करवण्याची विशेष महत्त्व आहे. अशा प्रकारे एक छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न. श्री स्वामी समर्थ.